तुमचंही मूल जेवण करताना खूप नाटकं करतं का? त्यालाही जेवण करायचं नसतं का? आणि जेव्हा जेवण करतो तेव्हा त्याच्या पोटात दुखतं, असं जर होत असेल तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी असा उपाय सांगणार आहे. बघा, आपण सर्वच जण आपल्या मुलांनी चांगलं जेवण करावं ही प्रत्येक आईची इच्छा असते. आपण त्यांना ज्या पद्धतीचं जेवण पाहिजे म्हणजे ते मागतील तसं जेवण त्यांना बनवून देत असतो. पण तरीसुद्धा आपली मुलं भाजी पोळी म्हणा किंवा मग ज्या चांगल्या गोष्टी आपण त्यांना पौष्टिक आहार देण्याचा प्रयत्न करतो, पण त्या गोष्टी अजिबातच खात नाहीत. किंवा काही मुलं अशी असतात की ती अजिबातच खात नाही, जेवण समोर आलं की रडायला सुरुवात करतात, त्यांना जेवायचं अजिबात नसतं. तर अशा मुलांसाठी आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. बघा, मुलांनी जेवण न करणं हा एक शारीरिक व्याधी जरी असला किंवा शरीरामध्ये त्याच्या काही असा आजार आहे की त्याला जेवावंसं वाटत नाही किंवा मग तो जास्त थकत नाही आहे म्हणून तो जेवत नाही आहे, अशा गोष्टी तर असू शकतात. पण या सर्व गोष्टी तो व्यवस्थित खेळतो, पडतो, झोपतो, सगळ्या गोष्टी व्यवस्थित करत असताना जर तो जेवण व्यवस्थित करत नसेल तर जेवणावरची जी बाधा असते किंवा जेवण करू नये किंवा मग एखाद्या मुलांना अशी बाधा होते, आपल्या सर्वांना माहीत आहे की ती मुलं काही दिवसांसाठी जेवण करणंच बंद करतात किंवा जेवणच करत नाही किंवा त्यांना जेवण जात नाही. तर अशा वेळी काय करायचं आहे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याचबरोबर अमावस्या आहे उद्या, म्हणजे शनिवारच्या दिवशी सकाळी 10:30च्या दरम्यान अमावस्या सुरू होते आणि ही अमावस्या जी आहे ती 1 डिसेंबरला म्हणजे रविवारी सकाळी 11 वाजून 51 मिनिटांनी समाप्त होते. तर मग या तिथीला तुम्हाला हा उपाय तर करायचाच आहे, त्याचबरोबर आपल्या घरावरून सुद्धा काही वस्तू ज्या आहेत, म्हणजे एक वस्तू आहे की जी उतरवून टाकायची आहे. आपले घर असेल, वाहन असेल तर त्याच्यावरून सुद्धा ती वस्तू उतरवून टाकल्यामुळे तुमच्या वाहनांचा अपघात म्हणा किंवा तुमच्या घरावरती नजरदोष म्हणा लागणार नाही. संपूर्ण माहिती इन डिटेल या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. सर्वात प्रथम कमेंट बॉक्समध्ये अशक्य ही शक्य करतील स्वामी लिहा आणि आपण पुढे जाऊया. तर बघा, उद्या अमावस्या प्रारंभ होत आहे, 30 नोव्हेंबर आहे, शनिवारचा दिवस, सकाळी 10:30 वाजता सुरू होते आणि समाप्त होते ती 1 डिसेंबरला सकाळी 11 वाजून 51 मिनिटांनी. तर या दिवशी आपल्याला सर्वात महत्त्वाचं काय करायचं आहे, सर्वात महत्त्वाचा पहिला उपाय सांगते. मुलं जेवत नसतील तर काय करावं? बघा, उद्या शनिवार आहे, तुम्ही हा उपाय शनिवारच्या दिवशीसुद्धा करू शकता किंवा मग अमावस्या तिथीला सुद्धा करू शकता. म्हणून तुम्ही हा उपाय शनिवारी केला तर शनिवारी तर चांगलाच असतो, अमावस्या नसली तरीसुद्धा तुम्ही शनिवारी करू शकता. पण अमावस्या तिथीला जे उपाय केले जातात ते खूप फलित ठरतात. म्हणून तुम्ही शनिवारची अमावस्या आलेली आहे म्हणून तुम्ही हा उपाय उद्याच करा. उद्या संध्याकाळी तुम्हाला 7-7:30च्या दरम्यान हा उपाय जो आहे तो करायचा आहे. काय करायचा आहे, एक चपाती बनवायची आहे, जिला आपण चानकी म्हणतो. पहिल्या म्हणजे छोटी जी चपाती असते तर अशी चपाती बनवायची. सगळ्यात शेवटची चपाती असली पाहिजे आपल्या घरातली ही. आणि ह्या चपातीला आपण काय करायचं आहे, तूप लावायचं आहे. तूप नसेल तर तेल लावून घ्या. तेल लावल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला 7 लवंग, 7 वेलची आणि काळे उडीद जे असतात तर ते 7 संपूर्ण असे उडीद घ्यायचे आहेत. 7 लवंग, 7 वेलची, 7 काळे उडीद या गोष्टी ज्या आहेत त्या चपातीमध्ये आपल्याला ठेवायच्या आहे. छोट्याशा चपातीमध्ये ही चपाती आपल्याला आपल्या मुलावरून किंवा मुलीवरून आपल्याला 7 वेळा उतरवून घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर ही चपाती जी आहे ती आपल्याला बाहेर आपलं जे बघा आपण वेश म्हणतो किंवा मग आपण जिथून जातो जो रस्ता असतो, चौफुली म्हणतो ज्याला, तर अशी चौफुली असेल तर तिथे कडेला ठेवून या, नाहीतर मग एखाद्या कुत्र्याला तुम्ही खायला द्यायची आहे. तर असा एक अत्यंत प्रभावी असा उपाय सलग 3 शनिवार जर तुम्ही केला तर त्याचा खूप चांगला परिणाम होतो. उद्या शनिवार पण आहे आणि अमावस्या पण आहे, त्याच्यामुळे तुम्ही हा उपाय जो आहे तो उद्याच्या दिवशी केला तर आवर्जून चांगलं राहील. उद्या करा, पुढचा शनिवारी करा आणि त्याच्या पुढच्या शनिवारी करा. सलग 3 शनिवार हा उपाय आपल्याला करायचा आहे. अमावस्या असेल तरीसुद्धा सलग 3 अमावस्या आपण हा उपाय जो आहे तो करायचा आहे. मुलांना याने खूप चांगला परिणाम होतो, खूप चांगला फरक पडतो. मुलांच्या जेवणावरती एखादी नजर बाधा झालेली असेल तर ती दूर होते. बघा, आई जेव्हा मुलांना जेवण भरवते तेव्हा आपल्याला आजी आजोबा किंवा आपली आई वगैरे सांगते की कुणाच्याही समोर जेवण भरवायचं नाही, असं एक लहान मुलं असतं तेव्हा आपल्याला सांगितलं जातं. कारण एखाद्या व्यक्तीची नजर कशी असते आपल्याला माहीत नसतं. आपलं मूल किती खातं, काय करतं याच्याबद्दल लोकांना खूप प्रश्न असतात. त्याच्यामुळे या गोष्टी ज्या आहेत त्या आवर्जून आपण पाळायच्या आहे. हा उपायसुद्धा आपण आवर्जून करायचा आहे. तर हा झाला उपाय मुलांसाठी. आता बघा, अमावस्या असल्यानंतर आपण नक्की आपल्या घरामध्ये काय काय करायचं आहे. दर घराचा उंबरठा हळदीने सारवायचा आहे. पाण्यामध्ये मीठ, हळद, गोमूत्र आणि लिंबू टाकून आपलं घर पुसायचं आहे. आपल्या घरामध्ये जे काही यंत्र असतील, वाहनं असतील तर ते स्वच्छ करायचे आहे. घरातली जाळी जळमटं काढायची आहे आणि नारळ जो आहे तो आपलं घर, गाडी आणि यांच्यावरून आपल्याला तो 7 वेळा उतरवायचा आहे आणि बाहेर फेकून द्यायचा आहे. बघा, सकाळी आपण जेव्हा आंघोळ करतो तर संपूर्ण शरीराला आपल्याला उठण्यासारखं उठणं जे आहे म्हणजे ते लावायचं आहे. गायत्री मंत्र म्हणायचं आहे किंवा मग महामृत्युंजय मंत्र म्हणत म्हणत आंघोळ करायची आहे. जमत असेल तर नदी तीरावरती जाऊन अथवा तीर्थक्षेत्री पंचगव्य संपूर्ण अंगाला लावून स्नान केलं तर अतिशय उत्तम मानलं जातं. साबण पंचगव्यावरती लावायचा नसतो. घराच्या आणि आपल्या सुरक्षिततेसाठी आपण काय करायचं आहे, उजव्या हातामध्ये पिवळी मोहरी घ्यायची आहे.
आणि ही 11 वेळा आपण कालभैरवाष्टकम, 11 वेळा वल्गा सूक्त म्हणून घरामध्ये सर्वत्र टाकायची आहे. अशी मोहरी जर तुम्ही सर्वत्र टाकली तर घरामध्ये वाईट शक्ती, करणी, भानामती इतर बाधेपासून आपलं संरक्षण होतं. अमावस्येच्या दिवशी आपण घराच्या आजूबाजूच्या सर्व देवी देवता ज्या असतात त्यांना हार, नारळ, खडीसाखर ठेवून मानसन्मान करायचा असतो. अमावस्येच्या दिवशी जर तुमच्या घरामध्ये एखादी व्यक्ती आजारी असेल किंवा कुटुंबातील सर्व व्यक्तींचा घराचा आणि दुकानाचा नारळाचा उतारा करून त्यावर कोरड्या शेंदुराने त्रिशूळ काढून नारळ उतारा करायचा आहे. आपल्या घरातील, ऑफिसमधील, दुकानातील जाळे वगैरे काढून व्यवस्थित साफसफाई करून पाण्याच्या बादलीमध्ये थोडंसं जाडं मीठ असेल, हळद असेल, लिंबू, गोमूत्र, पंचगव्य तर हे घ्यायचं आहे आणि आपलं घर जे आहे ते स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. आपलं ऑफिस असेल तर ते स्वच्छ पुसा, तिथेसुद्धा माता लक्ष्मीचा वास होणं फार महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर आपलं वाहन जे आहे ते स्वच्छ धुवायचं आहे, त्याच्यावरून 7 वेळा नारळ उतरवायचा आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप करायचा आहे 7 वेळा. आणि उतारा करताना वाहन जागेवरती चालू ठेवायचं, नारळ जमिनीवरती फोडून हातपाय धुवून श्री स्वामी समर्थ महाराजांना मुजरा करायचा. पांढऱ्या मोहऱ्यांवरती आपल्याला वल्गा सूक्त 11 वेळा म्हणायचं. त्या पिवळ्या कपड्याच्या पिशवीमध्ये ठेवून पिवळ्या धाग्याने शिवून घ्यायची आणि गाडीचं जे इंजिन असतं तर त्याच्यामध्ये आत तारेने अडकून द्यायची. आणि असं अडकवल्यानंतर बघा तुमच्या वाहनाला कधीही अपघात होणार नाही, तुमच्यावरती कधीही मोठं संकट चालून येणार नाही. तर अशा पद्धतीचा जो उपाय आहे तो तुम्ही करू शकता. आता <clears throat> सर्वात महत्त्वाचं, घरामध्ये शांतता नाही आहे, घरामध्ये खूप वादविवाद होतात, नवरा बायकोचं पटत नाही, सासू सासऱ्यांचं पटत नाही किंवा मग नवरा बायको सासू सासऱ्याचे सतत कलह चालू असतात. तर अशा वेळी काय करायचं आहे, घरामध्ये शांतता तर हवी आहे, कारण शांतता असेल तिथेच लक्ष्मी येणार आहे. म्हणून आपण आपल्या घरामध्ये हा उपाय जो आहे तो अमावस्या तिथीला आवर्जून करायचा आहे. तर काय करायचं, एक नारळ घ्यायचा, तो पूर्ण सोलून देवाजवळ ठेवायचा, शेंडी देवाकडे करायची आणि रोज सकाळ संध्याकाळ त्यावर एकानंतर एक असे 7 कापूर आपण जाळायचे. कापूर जाळत असताना श्री स्वामी समर्थ मंत्र, गायत्री मंत्र यांचा जप करायचा. दर पौर्णिमा आणि अमावस्येला नारळ जो आहे तो बदलून घ्यायचा. जुन्या नारळाचा प्रसाद आपण घरात खाल्ला तरी चालतो. नारळ जर खराब निघाला तर तो विसर्जन करून द्यायचा आहे. आणि हा उपाय जो आहे बऱ्याचशा महिला करतात, प्रत्येक अमावस्या प्रत्येक पौर्णिमेला हा उपाय केला जातो. आणि जर हा उपाय केला तर घरामध्ये नेहमी शांतता असते. शांतता असेल तर लक्ष्मीसुद्धा येते. म्हणून लक्ष्मीचं आगमन व्हावं असं वाटत असेल तर शांततेसाठी हा उपाय प्रत्येकाने करा. आपल्या मुख्य द्वारावरून, आपल्या घरातील आजारी व्यक्तींवरून आपल्याला नारळाचा उतारा करायचा आहे, हे मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे. तो नारळ जो आहे, नारळाचा उतारा जो कराल, तर तो नारळ तुम्ही फेकून द्यायचा आहे बाहेर. आणि अमावास्येच्या दिवशी परान्न जे आहे ते घ्यायचं नाही, ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. बऱ्याच वेळा चुकून आपण एखाद्या व्यक्तीच्या इथे जेवलो तर अमावास्येच्या दिवशी ते चांगलं मानलं जात नाही. याला कारण काय की कोणती व्यक्ती कोणत्या भावनेने कशा पद्धतीने हे जेवण बनवते आपल्याला माहीत नसतं. कुणाच्याही घरी कोणत्याही प्रकारच्या वस्तू अमावास्या तिथीला खाऊ नयेत असं सुद्धा सांगितलं जातं, कारण तांत्रिक क्रिया करण्यासाठी ही तिथी जी आहे ती महत्त्वपूर्ण मानली जाते. अशा वेळी जर आपल्याला काही अडचणी आल्या किंवा आपण एखाद्या व्यक्तीच्या इथे जेवण केलं आणि त्याच्यानंतर आपल्याला त्रास सुरू झाला तर हे त्रास लवकर घालवता येत नाही. त्याच्यामुळे अमावास्या तिथीला जे आहे ते कुणीही कुणाच्या घरी अन्न खाऊ नये. धन्यवाद.